श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे येत्या दहा जुलैला म्हणजे आषाढी पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यावर्षी गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीस ही गुरुवारी आलेली आहे. म्हणजे प्रत्येक स्वामी भक्तासाठी ही आनंदाची पर्वणीच आहे. गुरुपौर्णिमा हा सण दिवाळीपेक्षा कमी नाही. आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं स्थान हे खूप मोठ्या ठिकाणी असतं. जर आयुष्याला गुरुच नसेल तर आयुष्य हे अंधकारामध्ये जाते. गुरुपौर्णिमेचा दिवस हा आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा असतो. त्यानिमित्तानेच आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची अत्यंत उच्च कोटीची एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची अत्यंत साध्या सोप्या प्रकारे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करून खूप मोठी आणि महत्त्वाची सेवा करायची आहे. तर त्या संदर्भातच ती सेवा कशी करावी, त्याच्या नियम अटी कोणत्या, त्याचं उद्यापन करा कसं करावे या संदर्भातलाच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी महाराजांचं गुरुचरित्र सारामृत याचं पारायण करायचं आहे. त्यामधील जे अकरा ते एकवीस हे अध्याय आहे ते आपल्याला दररोज वाचायचे आहे. म्हणजे अकरा ते एकवीस अध्याय याचं जेव्हा आपण एकदा पठण करतो तेव्हा आपलं एकदा पारायण होतं. तर आपल्याला ते एकवीस पारायणं किंवा अकरा पारायणं आपल्याला करायचे आहे. त्यासाठीची ही स्वामी महाराजांची एक ते एकवीस अध्यायाची पारायण पोथी आहे. ही अत्यंत दिव्य अशी पारायण पोथी आहे. या पोथीचं जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा आपल्या आयुष्यातली संकटं आपोआप दूर होतात आणि स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात. आपल्याला याचं पारायण करायचं आहे. तर हे पारायण आपल्याला वीस जूनपासून सुरुवात करायचं आहे. वीस जून ते दहा जुलै या या एकवीस दिवसांमध्ये आपल्याला या सारामृताचे एकवीस पारायण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं जे तारक मंत्र आहे त्याचा देखील आपल्याला अकरा वेळा पठण करायचं आहे. या तीनही सेवा केल्या तर अमृततुल्यच आहे. पण आपण सांसारिक मनुष्य आहोत, आपल्याकडून एवढा वेळ दिला जात नाही, आपल्याकडून ह्या तीनही सेवा घडत नाही. मग तुम्ही फक्त एक ते एकवीस अध्याय दररोज वाचू शकता किंवा तुम्ही अकरा वे अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता. यातील तुम्ही तिन्ही सेवा करू शकता किंवा एक सेवा तुम्ही दररोज एकवीस दिवस जसं तुम्हाला टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता.
या सारामृताचं पारायण करतेवेळी आपल्याला वेगळी अशी मांडणी करायची गरज नाही. तुम्ही तुमच्या देवघरासमोरच बसून पाटावरती ठेवून ह्या ग्रंथाचं वाचन करू शकता.
श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण सुरू करतेवेळी आपल्याला मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन खडीसाखर आणि नारळ अर्पण करायचं आहे. पण आपल्याकडून ते जर शक्य होणार नसेल तर तुम्ही घरामध्येच खडीसाखर आणि नारळ ठेवून या पारायणाला सुरुवात करू शकता. वीस तारखेपासून जर तुम्ही पारायणाला सुरुवात केली आणि स्त्रियांमध्ये जर मासिक धर्म आला तर काय करावे, तर स्त्रियांनी मासिक पाळीच्या पाचव्या दिवसानंतर एका दिवसामध्ये दोन पारायणं करून तुम्ही तुमचा एकवीस पारायणांचा संकल्प पूर्ण करू शकता. त्याचबरोबर या दिवसांमध्ये तुम्हाला मांसाहार कडकडीत बंद ठेवायचा आहे. तुम्हाला मांसाहार घरातसुद्धा करायचा नाही नाही आहे. त्याचबरोबर परान्नसुद्धा घ्यायचं नाही. या दिवसांमध्ये आपल्याला इतरांच्या घरचं खायचं नाही. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालणार आहे. पण एकवीस दिवसांची ही सेवा करताना तुम्हाला पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे. तुमच्या मनामध्ये काय आहे ते सांगायचं आहे. मी तर म्हणेल की ह्या वर्षी जेव्हा तुम्ही सेवा करणार आहात तर स्वामींना कुठलाच संकल्प करू नका, कारण स्वामींना न सांगताच तुमच्या मनातलं आपल्या मनातलं सगळंच कळत असतं. कधीतरी कोणताही संकल्पविरहित सेवा करून बघा, त्याचा खूप छान अनुभव येतो. पण तरी देखील तुमच्या मनात काही संकल्प असतील, कोणत्या हेतूने तुम्ही जर स्वामी चरित्राचं या सारामृताचं पारायण करत असाल तर नक्कीच तुम्हाला पहिल्याच दिवशी संकल्प करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण एकवीस दिवस तुम्हाला तेच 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 सांगायची गरज नाही. पहिल्या दिवशी संकल्पयुक्त पारायणाला सुरुवात करा. एकवीस दिवसांमध्ये जमेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता, कारण स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवेला बंधन नाही. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्ही अगदी कधीही सेवा करू शकता. तुम्ही जर वर्किंग असाल तर तुम्ही कामाच्या ठिकाणी सुद्धा ह्या सेवा करू शकता. अशा अत्यंत साध्या सोप्या नियमाने तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. हे अकरा किंवा एकवीस दिवसांचं तुम्ही करू शकता. या पारायणाने तुमच्या सर्व समस्या दूर होणार आहेत. तुमच्या नोकरीविषयी, आर्थिक विषयी, संतान, सतती, संपत्ती कुठल्याही समस्यांवरती स्वामी चरित्र सारामृत हा अत्यंत जालिम असा उपाय आहे. फक्त कोणतीही सेवा करताना ती मनापासून करावी आणि आपण आजच सेवेला केलं आणि उद्या त्याची फळाची अपेक्षा केली तर होणार नाही, कारण आपल्या पूर्वजन्माचं जे काही पापपुण्य असतं ते आपल्याला ह्या जन्मात मिळत असतं. म्हणून जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा कितीही संकटं आले, कितीही अडचणी आल्या, आपल्या इच्छा पूर्ण नाही झाल्या तरीही संयम सोडायचा नाही आणि आपली सेवा चालूच ठेवायची. कारण स्वामी कधीच आपल्या भक्तांना एकटं सोडत नाही, ते त्यांना कोणत्या ना कोणत्या रूपात मदत करतात. जेव्हा आपलं प्रारब्ध पूर्ण होतं तेव्हा आपल्याला आपल्या प्रत्येक सेवेचं व्याजासकट फळ मिळत असतं. या एकवीस किंवा अकरा दिवसीय पारायणाच्या उद्यापन हे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भाजीपोळी, डाळ भात, एखादा गोडाचा पदार्थ स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे आणि तोच प्रसाद नंतर घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला केंद्रामध्ये किंवा मठामध्ये डाळ आणि गूळ हे आपल्याला दान करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक पिवळ्या कलरची मिठाईसुद्धा देऊ शकता. तुम्ही ही वस्तू देऊ शकता किंवा तुम्ही एकच दिलं यापैकी तरीही चालेल. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला गुरुचरित्र सारामृताचं पारायण गुरुपौर्णिमेनिमित्त सगळ्या स्वामी भक्तांनी या पारायणाचा लाभ करून घ्यावा. आपल्याकडून होईल तितकी स्वामींची मनापासून सेवा करावी, मुळे सगळ्या स्वामी भक्तांच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.